भारतीय जनता पक्षाने राज्यव्यापी विशेष भाजपा सदस्य नोंदणी अभियान सुरू केले असून आज प्रभाग क्रमांक 3 येथे सोलापूर शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे ज्येष्ठ नेते बाबूराव जमादार परिवार आयोजित भाजपा सदस्य नोंदणी अभियान माजी सभागृह नेते संजय कोळी यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. प्रभाग 3 मधील घोंगडे वस्ती परिसरातील विशेष चौकात व घरोघरी जाऊन भाजपा कार्यकर्ते अधिकाधिक सदस्य नोंदणीसाठी परिश्रम घेत आहेत. आपण भाजपचे समर्थक व मतदार जरी असलो तरी पक्षाचे अधिकृत सदस्य नाही. आता अशा सर्व भाजपा समर्थकांना एका मिस कॉलने जगातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपचे अधिकृत सदस्य होण्याची ही नामी संधी आपल्या दारी घेऊन आलोय. मोठ्या संख्येने सदस्य होण्याची विनंती केली.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये घोंगडे वस्ती या ठिकाणी बाबुराव अण्णा जमादार, आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते, यांच्या नेतृत्वाखाली आज घोंगडे वस्ती भागामध्ये प्रत्येक घरी जाऊन त्यांचे कार्यकर्ते जाऊन या ठिकाणी सभासद करण्याचा या ठिकाणी सगळे कार्यकर्ते घरोघरी गेलेले आहेत. आज देशभरामध्ये 5 तारखेला सगळ्या सोलापूर शहर उत्तरमधून या ठिकाणी सभासद नोंदणीचं अभियान या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये बाबुराव अण्णा जमादार यांच्या वतीने या ठिकाणी सभासद नोंदणी चालू केलेली आहे.
सदस्य नोंदणी अभियानास माजी सभागृह नेते संजय कोळी, भाजपा नेते बाबूराव जमादार, नागनाथ कटके, मनोहर दासरी, चंद्रकांत कोळी, आनंद गुजले, युसुफ इनामदार, रवी कावळे, उमेश जमादार, वैभव अब्बा, सिद्धू कानघंटी, विरेश कोणे आदीसह सदर भागातील पदाधिकारी, बूथ प्रमुख, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.